सामनातून मॉरिसभाईचं प्रमोशन, मात्र मातोश्रीचा घोसाळकरांना आशीर्वाद. नगरसेवक पदावरून उबाठाचं गँगवॉर, उदय सामंतांचा गंभीर आरोप. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर ठाकरे गट आणि शिंदे गटात आरोप प्रत्यारोपांचे युद्ध सुरू झाले. अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या झाडून हत्या करणारा मॉरिस नोरान्हो याने चार दिवसांपूर्वीच वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेतल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आला होता. खासदार संजय राऊत यांनीही मुख्यमंत्री eknathshinde हे माफियागिरी आणि गुंडगिरीला पाठबळ देत असल्याचा आरोप केला. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत सर्व आरोपांचे खंडन केले. अभिषेक घोसाळकर यांची हत्या ही गंभीर आणि दुर्दैवी घटना आहे. घोसाळकरांच्या हत्येनंतर मुख्यमंत्री eknathshinde यांना बदनाम केलं जात आहे. मात्र उबाठा गटातील अंतर्गत गँगवॉरमुळे मॉरिस नोरान्हो याने घोसाळकरांची हत्या केली आहे. या दोघांमध्ये मी नगरसेवक होणार की तू नगरसेवक होणार हा वाद होता. यामधून हा प्रकार घडल्याचे वक्तव्य उदय सामंत यांनी केले. आजपर्यंत सामनातून मॉरिस नोरान्हो याचे उदात्तीकरण करण्यात आलेलं आहे. सामनातून वेळोवेळी मॉरिस नोरान्होच्या सामाजिक कार्याचा गौरव आणि त्याला पाठिंबा दिला जात होता. मॉरिसच्या कामाला सामनातून तर घोसाळकर कुटुंबियांच्या कामाला मातोश्रीवरून पाठिंबा दिला जात होता. राज्यात कुठलीही घटना घडली की त्यासाठी eknathshinde यांना जबाबदार धरणे चूक आहे, असे उदय सामंत यांनी म्हटले आहे.
आपल्याला माहिती आहे की बोरिवलीमध्ये एक गोळीबाराची घटना घडली आणि त्याच्यामध्ये घोसाळकर नावाचे माजी नगरसेवक त्यांचं निधन झालं. जो मारणारा होता त्याने देखील आत्महत्या केली. ही घटना खरोखरच दुर्दैवी आहे. या घटनेचं कोणी समर्थन करणार नाही आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत यासाठी नक्की शासन पुढाकार घेईल, शासन त्यांच्यावर कारवाई करेल, याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारणच नाही. महत्त्वाची गोष्ट, काल आपण तो फेसबुक लाईव्ह सगळ्यांनी बघितलेला असेल, त्यातलं संभाषण बघितलं असेल, संभाषणामध्ये काय काय उल्लेख झाले हे देखील आपण सगळ्यांनी बघितलं असेल. आणि जे माजी नगरसेवक होते त्यांनी आणि जो मॉरिस नावाचा व्यक्ती होता त्यांनी कशा पद्धतीनं भविष्यामध्ये एकत्र काम करण्याची शपथ घेतली, कशा पद्धतीनं सामाजिक उपक्रम आम्ही आता एकत्र राबवणार आहोत हे सांगितलं आणि त्याच्यानंतर ही गोळीबाराची घटना घडली. आणि त्याच्यानंतर कायमच सकाळी आरोप प्रत्यारोप करणारे जे आहेत त्यांनी एक फोटो ट्विट केला आणि त्याच्यामध्ये मॉरिस हा माणूस शिंदे साहेबांना नमस्कार करतोय असा फोटो ट्विट करून माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा काल काही लोकांनी सुरू केला.
मी पत्रकार परिषद सुरू करायच्या अगोदरच काही कात्रणं आपल्याकडे दिलेली आहे. मॉरिस नावाचा जो कोण माणूस होता, व्यक्ती होती, त्याचं उदात्तीकरण करण्याचं काम हे कोण करत होतं हे सगळं त्या कात्रणांमध्ये दिलेलं आहे. मी एकच त्याच्यातलं जर कात्रण दाखवलं आपल्याला सामना पेपरचं, तर सामना पेपरमधनं तर त्याला असंच म्हटलेलं आहे की कफ परेड ते शिर्डी एकशे पंधरा दिवसांचा मदत यज्ञ, आणि त्या अनेक बॅनरवर असं लिहिलेलं आहे की उबाठाचे पक्षप्रमुख जे आहेत आणि उबाठाचे युवा नेते जे आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतोय आणि यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतानाच मला शिवसेना मोठी करायची, म्हणजे उबाठा शिवसेना मोठी करायची, अशा अनेक बॅनरमध्ये त्याचा उल्लेख झालेला आहे. मला असं वाटतं की या गोळीबाराचं कोणी समर्थन केलं असतं, गोळीबाराला कोणी पाठिंबा दिला असता तर आम्ही समजू शकतो की याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे. मी जबाबदारीनं सांगतो, कालचं हे गँगवॉर जे आहे हे उबाठा गटातलंच आहे. कारण एकामेकाच्या कॉम्पिटिशनमध्ये, म्हणजे मी नगरसेवक होणार आहे की तू नगरसेवक होणार आहे, ह्याच्यातनं हे झालेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, हे दुर्दैवी आहे, असं होऊ नये. विरोधी पक्षातला जरी कार्यकर्ता असेल, विरोधी पक्षातला जरी नेता असेल किंवा एखाद्या पक्षाच्या नेत्याच्या घरामध्ये असं घडू नये, ही eknathshinde साहेबांची देखील प्रामाणिक इच्छा आहे, आमची देखील सगळ्यांची इच्छा आहे. आणि म्हणून या कठीण प्रसंगामध्ये नक्की घोसाळकर कुटुंबियांसोबत आम्ही आहोत. परंतु असं असताना काही गोष्टीमध्ये कायमस्वरूपी राजकारण करायचं आणि eknathshinde साहेबांना बदनाम करायचं, ही प्रवृत्ती जी काय वाढते त्याच्याशी आम्ही अजिबात सहमत नाही आणि याचा देखील आम्ही जाहीरपणानं निषेध करतो. गोळीबाराचा जसा निषेध करतो तसं या देखील भूमिकेचा निषेध करतो. आणि मला आवाहन करायचं आहे जनतेला की अशा पद्धतीचा एखादा वर्षावरचा फोटो आहे म्हणून खोटा फोटो ट्विट करायचा आणि त्याच्यातनं मुख्यमंत्र्यांची बदनामी करायची, असं होत असताना जे आज मी कात्रणं दिलेली आहे त्याच्यामध्ये एकशे पंधरा दिवसांचा मदत यज्ञ म्हणून दिलेला आहे. त्याच्यानंतर मी आता त्याचा उल्लेख करत नाही. त्याच्यानंतर क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनाचे फोटो आहेत, त्याच्यानंतर काही नेत्यांच्या वाढदिवसाचे फोटो लावलेले आहेत, त्याच्यानंतर महापौर यांच्याबरोबरचे फोटो आहेत, त्याच्यानंतर मॉरिसिस मॉरिस हुए सन्मानित अशा नावाने एक बातमी आलेली आहे, ती देखील आपण वाचणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की याला मोठं करण्याचं काम हे सामनामधनं केलं गेलं. याच्या सामाजिक कार्याला पाठिंबा सामनामधनं होता आणि घोसाळकरांच्या सामाजिक कार्याला पाठिंबा हा मातोश्रीवरनं होता, हे याच्यातनं स्पष्ट सिद्ध होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की उगाचच कुठचीही गोष्ट घडली की त्याच्यामध्ये eknathshinde साहेबांच्या नावाचा उल्लेख करायचा, eknathshinde साहेबांना त्याच्यामध्ये आणायचं आणि eknathshinde साहेबांचं नाव घेतल्यानंतर टी आर पी वाढतो हे काही लोकांना माहिती असल्यामुळं हा कुटील डाव काही लोक खेळतायत. आणि म्हणून मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.